आलं तर काय होईल? नाही होणार. म्हणून आपल्याला घराघरात काय जाऊन सांगायचं आहे, महायुतीचं सरकार आणायचं आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणायचं आहे. आणि ते सरकार आणायला कराड उत्तरचा हा नाकर्ता निष्क्रिय आमदार बदलायचा. बोला, तुम्ही यामध्ये परिवर्तनात सामील आहे का नाही? मोठ्यानं तुम्ही परिवर्तनात सामील आहे का नाही? तुम्ही शपथ घेताय की आजपासून कण्हेरखेड या ऐतिहासिक गावातून आम्ही कराड उत्तरचं परिवर्तन सुरू करणार आहे आणि त्या परिवर्तनाची सुरुवात आज का या कण्हेरखेडमध्ये आपण करायची आहे. आणि ताई, जसं पंतप्रधानांना आपल्याला इथं आमदार करायचा, मला कमळ चिन्ह राहील लक्षात, सगळे मतं देणार आहे ना? लाडक्या बहिणीने जर दिलंच पाहिजे, काहीतरी गंडवतेली इकडे, काहीतरी गंडवतेली, अजिबात तुम्ही ऐकायचं नाही कोणाचं. पण तुम्हाला एक सांगतो, हे सरकार महिलांसाठी आहे, हे सरकार शेतकऱ्यांसाठी आहे, हे सरकार उद्योगधंदेवाल्यांसाठी आहे, हे सरकार कर्मचाऱ्यांसाठी आहे, हे सरकार युवकांसाठी आहे. म्हणून हे सरकार परत आणायला आपल्याला आपली जबाबदारी आहे. आणि कराड उत्तरचं परिवर्तन करताना एवढं सोपं काम नाही. गडी लय जुना आहे, यांच्याकडे पंचवीस वर्ष झालं ना, आपल्याकडे पंधरा वर्ष आहे. आपल्या सगळ्यांना मोठं वाट. पहिला कण्हेरखेडचा कार्यकर्ता भेट असायचा आमच्यावर बोलायला, का भ्यायचा? यांच्यावर बोललं तर आमचा ऊस कोण नाही, ऊसाला माणसं भेटून. आता काळजी करू नका, कण्हेरखेडचा ऊस पण आपण वर्धनला घेऊन जातो ना.
त्यामधली कामं खऱ्या अर्थानं केलेत का हेही विचारण्याची खऱ्या अर्थानं आज गरज आहे. आपण सगळ्या नागरिकांना मी विनंती करतो की आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपण बघून घ्या, या विद्यमान आमदारांनी पंचवीस वर्षामध्ये काय काय कामं केली. पण अडीच वर्षाच्या काळामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, आम्ही सर्व नेतेगण असो, प्रत्येक गावाचा चौफेर विकास करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि ते काम आज खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत आम्ही आज घेऊन आलेलो आहे.